उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीमध्ये भाषणात केलेल्या एका वक्तव्यामुळं राष्ट्रवादीच्या दोन्ही गटात वाद सुरू आहे. अजित पवारांनी भाषण करताना कार्यकर्त्यांना आवाहन केलं की शेवटची निवडणूक आहे असं सांगतील आणि भावनिक आवाहन करतील, पण तुम्ही त्याला बळी पडू नका. तसेच शेवटची निवडणूक कधी येईल हे मला माहिती नाही असं अजित पवारांनी म्हटलं होतं. अजित पवारांनी नाव न घेता ही टीका शरद पवारांवर केली होती. त्यानंतर या वक्तव्याचे पडसाद उमटू लागले. जितेंद्र आव्हाडांनी या वक्तव्यानंतर जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी म्हटलंय, अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना हद्द ओलांडले. एखाद्या माणसाच्या मृत्यूची प्रार्थना करणं, याचना करणं हे माणुसकीला शोभणारं आहे काय, याचा विचार अजित पवारांनी जरूर करावा. आपल्या काकाच्या मृत्यूची वाट बघताय हे राजकारण आहे का अजित पवार? भावनिक आवाहन करतील ही शेवटची निवडणूक असेल, काय माहीत शेवटची निवडणूक कधी असेल. sharad pawar अजरामर राहतील, त्यांचं योगदान अजरामर असणार आहे हे विसरू नका. अजित पवारांनी सगळी हद्दच ओलांडली आहे असं म्हणत आव्हाडांनी त्यांना उत्तर दिलं. पुढं बोलताना आव्हाडांनी असंही म्हटलं, आपली उंची ओळखा, कुठे sharad pawar आणि कुठे तुम्ही. अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग हे देखील नावं काढतात. लाज वाटते मला तुमच्यासोबत काम केल्याची, आधी पण वाटतच होती. sharad pawar देशाचे नेते आहेत, तुम्हाला महाराष्ट्रात कोण ओळखत नाही. ज्या कुटुंबाने तुम्हाला सर्व दिले, ज्या माऊलीने तुम्हाला सर्व दिले, तिचं कुंकू कधी पुसलं जाईल याची आज तुम्ही वाट बघत असाल तर असं घाणेरडं राजकारण महाराष्ट्रानं कधीच बघितलं नाही, असं जितेंद्र आव्हाडांनी म्हटलं. आता जितेंद्र आव्हाडांच्या या टीकेनंतर अजित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी ट्विट करत काय म्हटलंय बघा. काल माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढला गेलाय. माझं पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असल्यापासून एवढंच म्हणणं होतं की ज्येष्ठ नेत्यांनी शारीरिक दगदगीचा विचार करावा आणि प्रकृतीची काळजी घ्यावी. हे मत मी पूर्वी देखील मांडलेलं आहे. मात्र काही लोक स्वतःच्या राजकारणासाठी ज्येष्ठ नेत्यांचा वापर करू पाहतात, त्यांना या गोष्टी कळणार नाहीत. माझ्या त्यांच्याबद्दलच्या भावना मी वेळोवेळी मांडलेल्या आहेत, पण काही लोकांना धचा मा करण्याची सवयच असते. अशा नाटकीबाज लोकांना मी महत्त्व देत नाही. मात्र सर्वसामान्य लोकांना माझ्या भावना कळाव्यात म्हणून मी हे म्हणणं मांडत आहे. अजित पवारांनी हे ट्विट करताच लगेच आव्हाडांनी याच ट्विटला कोट करत पुन्हा प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी तिथं म्हटलंय, नाटकी लोकांना किंमत देत नाहीत तर खुलासा कशाला करता आहात? साहेबांच्या नावाचा फायदा तुम्हाला किती झाला हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. तुमच्या मनातले तोंडात आले आणि महाराष्ट्राला सत्य कळले. जाऊ द्या, कधीतरी खरा चेहरा समोर येतोच, नाहीतर तुम्ही इतकी सारवासारव केली नसती. आणि हो, कावळ्याच्या शापांनी गाय मरत नसते, असं आव्हाडांनी ट्विट केलंय. दरम्यान आता हा वाद कुठवर जाऊन पोहोचतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Mumbai Tak.